INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा अंबरनाथ शहर युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या दणक्याने तसेच माजी नगरसेवक उमर इंजिनियर यांच्या तत्परतेने गत अनेक दिवसांपासूनची छाया रुग्णालयातील गोरगरीब रुग्णांसाठी बंद असलेली अनेक MD specialist डॉक्टरांची OPD सुरू. सोमेश्वर बंधूंच्या दणक्याने छाया रुग्णालय प्रशासनाला जाग. शासकीय रुग्णालयाचे डीन डॉक्टर वर्मा यांच्याकडे शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलनाचा पवित्रा घेतल्याने तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या समजेच्या अनुषंगाने दुसऱ्याच दिवसापासून छाया रुग्णालयातील अनेक MD specialist doctor आपल्या OPDच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी रुजू. भविष्यात छाया रुग्णालयातील डॉक्टर तथा तत्सम स्टाफच्या बाबत कोणतेही प्रश्न उद्भवल्यास गोरगरीब रुग्णांना शिवसेनेकडे संपर्क साधण्याचे देखील ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी केले आवाहन. सदर प्रसंगी युवासेना उपशहर प्रमुख ख्वाजा युनुस चौधरी, महेश वाल्मिकी, युवासेना विधानसभा उपाध्यक्ष शब्बीर खान, युवासेना विभाग प्रमुख महेश कोरडली, शिवसैनिक असीम सय्यद अशा इतर अनेक शिवसैनिकांची विशेष उपस्थिती. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेनेचे राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून शासकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर वर्मा यांना छाया रुग्णालयातील तत्सम MD डॉक्टरांच्या OPD सुरू करण्याबाबतच्या शिवसेना स्टाईल आंदोलनाच्या पवित्र्याने तसेच शिवसेनेच्या दणक्याने दुसऱ्या दिवसापासून छाया रुग्णालयात सुरू झालेल्या अनेक MD specialist डॉक्टरांच्या OPD अंतर्गत शेकडो रुग्णांनी घेतला सदर OPDचा लाभ. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अंबरनाथ परिक्षेत्रातील गोरगरीब नागरिकांचे असे इतर अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून कटिबद्ध. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांची भावनिक प्रतिक्रिया. Report, India Times News.
आपकी जानकारी.
मैं उमर इंजीनियर, माजी नगर सेवक, अंबरनाथ नगर पालिका। ये छाया हॉस्पिटल में डॉक्टर लोग की बहुत कमी थी, जैसे बच्चों का डॉक्टर, जैसे औरतों का डॉक्टर हुआ, पीडियाट्रिशियन हुआ, हड्डी का डॉक्टर, स्किन का डॉक्टर, ENT surgeon, नाक गला कान का। मैं पिछले 1-1.5 साल से, जब से मैं मेडिकल कॉलेज अलाउड हुआ तब से मैं पीछा कर रहा था। डीन जो वर्मा जी है, ये वर्मा जी से पाठ पुरावा करता था। पाठ पुरावा करने के बाद भी ये मेरे को देख के आमदार के पीछे भागते थे। ये कभी भी 2-3 मीटिंग में आए तो अंबरनाथ छाया हॉस्पिटल में। लेकिन एक दिन ऐसा हुआ कि विकास सोमेश्वर यहाँ पर परसों के दिन, 4 दिन पहले इधर आए, उनके वैक्सीन का कुछ प्रॉब्लम देख के, तो उनको मैं बताया ऐसा ऐसा डीन ऐसा ऐसा मेरे से भागता है और छुपता है। तो एक दिन जाके हम लोग ने डीन से मुलाकात करी, डीन नहीं थे, डीन के असिस्टेंट थे। और उसके बाद विकास सोमेश्वर ये दोनों भाई ने युवा सेना के, इन्होंने दोनों ने मेरे साथ रह के उनको टाइम मांगा, तो 4 दिन पहले टाइम दिया उन्होंने। और हमारी जो हॉस्पिटल में जो डॉक्टर की कमी थी, जैसे कि स्किन का डॉक्टर हुआ, बच्चों का डॉक्टर हुआ, या ये तुम्हारा फिजिशियन हुआ, तो हमारे इधर फिजिशियन, बच्चों का डॉक्टर, ENT surgeon, और स्किन, ये चारों डॉक्टर हमको मांगने डिमांड से मिले. तो इसमें मैं विकास सोमेश्वर दोनों भाई का मैं दिल से अभिनंदन करता हूँ कि ऐसे ही ये दोनों भाई काम करते रहे और छोटा मोटा मेरे को भी किधर कुछ ज़रूरत पड़ी तो बुलाते रहे. और मैं इनको बधाई देता हूँ कि आज छाया हॉस्पिटल में जो गरीबों का, या 60% लोग झोपड़पट्टी में रहते हैं, गरीब लोग यहाँ पर आते हैं, उनकी सुविधा, उनको डॉक्टर मिला, इसके लिए दोनों भाई का मैं दिल से अभिनंदन करता हूँ. और डॉक्टर इधर आए, सेवा हुई, सेवा चालू हुई, यही मैं कहना चाहता हूँ.
विकासभाई, तुमच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि छाया हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्णांना जी सेवा येते डॉक्टरांकडच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, मग ते बाय चाइल्ड स्पेशलिस्ट असो व इतर डॉक्टर्स, काय सांगाल?
नमस्कार. खरं तर माझ्या प्रयत्नाला यश नाही आहे, युवा सेनाचं पूर्ण टीमला यश आहे. माजी नगरसेवक उमर इंजिनियर साहेब यांना यश आहे, तसेच अंबरनाथचे आमदार बालाजी किनीकर साहेब त्यांनाही यश आहे. 3 दिवसापूर्वी आम्ही इथं एक वॅक्सिनेशनचा प्रॉब्लेम झाला, त्यासाठी आम्ही इथं आलेलो. तर त्यावेळेस भेट उमर इंजिनियर साहेबांचं आमची झाली आणि आम्ही डीन साहेबांकडे गेलो, वर्मा आपले डीन साहेब त्यांना त्यांना भेटून आम्ही एक निवेदन दिलं की अंबरनाथ छाया हॉस्पिटलमध्ये बालरुग्ण तज्ञ नाही आहे, कान नाक घसावाले नाही आहे,
फिजिशियन नहीं है, फिजिशियन
फिजिशियन नाही आहे, फिजिशियन हा, आणि BP blood शुगरवाले जे OPD doctor आहेत ते सुद्धा नाही आहे. तर त्यांना आम्ही एक निवेदन दिलं की आम्हाला लवकरात लवकर ते चालू करा, नाहीतर आम्ही युवा सेना आम्ही जे आंदोलनचा मार्ग किंवा मोर्चाचा मार्ग आम्ही करणार. पण त्यांनी लगेच आमची ती मागणी मान्य केली आहे. आम्ही बुधवारी गेलो तर आज गुरुवारपासूनच ते सुविधा इथं उपलब्ध झालेली आहे. काल इथं 200 लोकांनी OPDचा लाभ घेतला, मेडिसिन MDचा लाभ घेतला.
medicine MD
तसेच आज शुक्रवार आहे, शुक्रवारही देखील बालरोग तज्ञ आले होते.
आज
182 183 लोकांनी त्यांचा लाभ घेतलेला आहे. अंबरनाथचे गरीब जनतांना मी सांगू इच्छितो की आता हा जो आहे कंटिन्यू राहणार आहे.
कंटिन्यू
सोमवार ते शनिवारपर्यंत पूर्ण दिवस इथं डॉक्टर येणार आहे. सोमवारी आपल्याकडं त्वचा रोगवाले येणार आहे, मंगळवारी आपल्याकडं त्वचा रोग म्हणजे स्किन स्पेशलिस्ट, मंगळवारी नाक कान घसावाले येणार आहे. बुधवार आणि शुक्रवार या 2 दिवशी आपल्याकडं लहान मुलासाठी, एक गुरुवार हा दिवस आहे त्यासाठी आपल्याला MD OPD इथं सुरुवात झालेली आहे.
लहान मुलांची.
म्हणजे आपल्याला पाचही दिवशी इथं आता डॉक्टर सेवा करणार आहेत. मी लोकांना हे सांगू इच्छितो, जर कुठल्याही दिवशी तुम्हाला असं वाटलं की काय बंद आहे तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा उमर इंजिनियर साहेबांना कॉन्टॅक्ट करा किंवा कुठल्याही युवासेना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तर याच टायमाला सांगू इच्छितो की युवासेना आणि उमर इंजिनियर आणि आपल्या आमदार साहेब सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो.